बोलत असताना मला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आपले दोघं उपमुख्यमंत्री आणि पाटबंधारे मंत्री आदरणीय गिरीशभाऊ यांचे मनापासून मी धन्यवाद मानतो की कृषीमित्र स्वर्गवासी हरिभाऊ जावळे यांच्या स्वप्नातील मेगा रिचार्ज स्कीम तापी महाकाय पुनर्भरण योजना हा अत्यंत महत्त्वाकांक्षी हा प्रकल्प, या प्रकल्पाला शासनाच्या माध्यमातून मान्यता देण्यात आलेली आहे आणि पुढील काळात हा प्रकल्प हाती घेण्यात येऊन तो पूर्ण करण्यात येणार आहे असं आदरणीय अजितदादांनी त्यांच्या भाषणात सांगितलं. त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. अत्यंत महत्त्वाकांक्षी हा प्रकल्प आहे. संपूर्ण उत्तर महाराष्ट्राचं भविष्य बदलवणारा हा प्रकल्प आहे. याचा अत्यंत वॉटरग्राऊंड अंडरग्राऊंड वॉटर टेबल वाढवण्यासाठी या प्रकल्पाचा खूप चांगला उपयोग होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत चांगला महत्त्वाचा प्रकल्प आहे. याच्यामध्ये दुसरा एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती आपला अर्थसंकल्पामध्ये बोलण्यात आलं आहे की ज्याच्यामध्ये आहे इनोव्हेशन, म्हणजे think globally but act locally असाही विचार घेऊन अर्थसंकल्प झालेला दिसत आहे. ज्या वेळेला आपण शेतीसाठी AIचा उपयोग करणं किंवा आपण इनोव्हेशन सेंटर, इनोव्हेशन सिटी उभारण्याचा विचार करतोय, त्यावेळेला आपण शेतकऱ्यांच्या पाणंद रस्त्यांकडे किंवा शेतजोडी रस्त्यांकडे सुद्धा आपण लक्ष देतोय. याच्याच माध्यमातून बळीराजा शेतरोड रस्ता पाणंद जी योजना आलेली आहे, ज्यासाठी शासनाने 9,000 कोटी रुपये या वर्षासाठी हे केलेले आहेत, त्यासाठी सुद्धा मला शासनाच्या मनापासून धन्यवाद देतो. अत्यंत महत्त्वाची ही योजना आहे ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या उत्पादन सहज म्हणजे बांधापासून तर मार्केटपर्यंत नेईपर्यंत सहज उपयोग, खूप चांगला या योजनेचा फायदा सुद्धा होणार आहे. आणि मला असं वाटतं की एक आदरणीय देवेंद्रजींनी ज्या प्रकारे आपल्याला सांगितलं, दावोसमध्ये 15,70,000 कोटी रुपयाचे इन्व्हेस्टमेंट्स आपल्या महाराष्ट्रात येणार आहेत, अत्यंत खूप चांगला निर्णय आहे ज्याच्या माध्यमातून 16 लाख रोजगार निर्मिती सुद्धा होणार आहे. पण मला असं वाटतं की हे करत असताना आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूप चांगल्या युनिव्हर्सिटीज आहेत, युनिव्हर्सिटी मध्ये खूप चांगल्या प्रकारचं रिसर्च झालेलं आहे, पेटंट सुद्धा आपल्याकडे आहेत. त्या रिसर्चचा आणि पेटंटचं जर कमर्शियलायझेशन झालं तर त्याचा सुद्धा खूप मोठा उपयोग आपल्या स्टार्टअप डेव्हलपमेंटसाठी होणार आहे. या निमित्ताने माझी शासनाला विनंती आहे की जर आपल्याकडे इंडस्ट्री लायझनिंग सेंटर जर आपण एखादं उभं करता आलं की ज्याच्या माध्यमातून जे नवीन रिसर्चर्स आहेत की ज्यांचे नवीन प्रकारचे पेटंट्स आहेत ते पेटंट्स आणि जे इंडस्ट्रीमध्ये जे लोक, जे इंडस्ट्रीज कॉर्पोरेट्स आहेत की ज्यांना नवीन पेटंट्स ज्यांना कमर्शियलाइज करायचे आहेत, ज्यांना ते लॅबपासून तर लँडपर्यंत न्यायचे आहेत, अशा लोकांना कॉमन व्यासपीठावर आणणारं किंवा कॉमन प्लॅटफॉर्मवर आणणारं असं जर ILO जर आपल्याला एक उभं करता आलं, म्हणजे इंडस्ट्री लायझनिंग ऑफिस जर आपल्याला उभं करता आलं महाराष्ट्र राज्यामध्ये, पर्टिक्युलरली मुंबईमध्ये, तर खूप मोठा एक गेम चेंजर तो निर्णय असणार आहे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा विषय माझ्या विधानसभा क्षेत्राच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे की आपण 7.5 HP पर्यंत शेतकऱ्यांना 7.5 HPच्या कृषी पंपांना आपण वीज बिल माफी दिलेली आहे. मला या निमित्ताने शासनाला विनंती आहे की माझ्या मतदारसंघामध्ये अंदाजे 29,000 कृषी पंपधारक आहेत आणि फक्त 29,000पैकी फक्त 7.5 ते 7,000 कृषी पंपधारक असे आहेत की ज्यांना ह्या वीज बिल माफीचा फायदा मिळणार आहे. 22,000 जे अंदाजे 22,000 शेतकरी असे आहेत, कृषी पंपधारक असे आहेत की ज्यांना ह्या योजनेचा फायदा मिळणार नाही आहे. माझी या निमित्ताने विनंती आहे की या सगळ्या शेतकऱ्यांना सुद्धा ह्या योजनेचा फायदा मिळावा. त्यामुळे 7.5 HP नंतरच्या पुढच्या जे पंप आहेत त्यांना सुद्धा याची वीज बिल माफी मिळावी, या निमित्ताने माझी शासनाला विनंती आहे. पुनश्च या अत्यंत चांगल्या अशा अर्थसंकल्पाबद्दल मी महायुती सरकारचे धन्यवाद मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही आहे रे, नाही नाही का? दाते सर, नाव कसं काय दिलं तुम्ही?
धन्यवाद, धन्यवाद अध्यक्ष महोदय. उशिरात उशिरा का होईना परंतु संधी मिळाली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चेमध्ये भाग घेण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, पासून या ठिकाणी अभिनंदन करतो, पासून या ठिकाणी अभिनंदन करतो. महिला बचत गटाला उमेद मॉल उभारण्याची संकल्पना खऱ्या अर्थानं या अर्थसंकल्प.